असेल की पहिले.
इकडे बघ, इकडे बघ.
चला त्या बाया
सीताचा वासा रामाचा वासा जन्म.
मग ह्याच्यात मंदिरात ना आल्या होय. होय. मग आम्हाला अजून दर्ग्यात जाय.
तुम्हाला तर लावलंच नाही कोणी. आत्ताच आले मी.
आम्ही अजून सगळ्या देवांनाच नाही बाबा.
आता ही नंतर टाकते. होय, तुम्हाला इथं येऊन मग जाता ना.
आम्ही पहिल्यांदाच इथे येऊ.
बरं आहे की उलट.
त्याच्यामुळं मी
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. थांबा, नंबर लावायचा या थोडं. अयो म्हणतात वय तवा.
सखूबाई कुठं गेली?
त्यांनी तिथंच बसलं घरापाशी.
हो म्हणली म्हणून ताईन त्या दोघी जणी.
म्हणल्या मला कस तरी होतंय, त्यांना म्हणलं होतं.
काढते.
नातवाड पाहिजे म्हणजे तसं.
हो, आवरत आवरतच नको होत ह्या साड्या.
भाजी भाकरी आणली कुणी मेथी नीट करायला कटाळा आला नाही तशीच मेथी आहे.
मग काय, कशी का होईना भाजी भाकर म्हणते. तिची किती तारीख आहे? आम्ही
मग नाही टेन्शन काय तुम्हाला.
काय ड्रायव्हर आहे, पण आम्ही वस्तीवर जायचो या वस्तीवल्या देवांना.
होय.
आता आपल्याला होतो मेळा पाका.
सणाला नाही जेवायला व बाकीच्या सणाला पुरी उष्ट खाण्यात जेवते. आज येतं का जेवायला असं म्हणते व.
हा, काय होतं एका दिवसाने उपास धरला म्हणजे रोज खायचंच असतं.
मी उलटी म्हणते व चांगली.
तिथं नंदी नंदी.
कुठे आहे त्या?
तुमच्यासाठी थांबलो होतो थोडी थोडी.
दिसत नाहीत त्या बाया मला.
नाही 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 गेला.
या गाडीत आल्यात म्हणल्यावर कसे दिसले? नाही पण गाडीवर आलात पण गेलेल्या दिसल्या नाहीत ना मग अशी.
हा, आम्ही आणली मोठी गाडी, दिदीने आणली.
तुला तू आणली.
हा.
दीदी बरी आपली गाडी शिकली.
दीदी आपली गाडी शिकली, बरं झालं.
सगळ्याला आपलं.
चल.
म्हणले चल मावशी, मी येते तुला घेऊन, चल चालत कवा जायचं तुम्ही. नाही, तिला म्हणलं घ्यायचं नाही म्हणलं चल.
आम्ही आज फार उशीर आलो ना.
तू म्हणलं का काका आणि पप्पा सारखंच म्हणत राहिलं ना आपल्याला, म्हणलं असं सगळ्याची व्हायचं नाही, चला म्हणलं आपलं आपण शिकायचं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घे, गोड बोल.
हा?
लेट झाला.
तिकडेच आहे ना?
नथ गेली. अगं बघ की कुठं गेली.
कुठे गेली पोरे? हाय राहू दे. हाय ना ती.
घरी चाललाय का तुम्ही?
ए, पोरे.
बघ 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 हे कुठं पडली.
हा सगळं सगळं.
मोठी आहे.
हा ते आत्या होते ना तिकडे.
चला, तुम्हाला यायचंय ना?
काय तू येणार आहे काळूबाईला?
हा? तुम्ही राहिले इकडे.
कोण आणलाय का ग तू?
पोरग बा 11वीला.
चला
विश्वजित नाही म्हणतोया.
बघा आमची दीदी आम्हाला घेऊन आली. बघितलं का व्यवसायाला आम्ही. दीदीबाई आमची गाडी चालवते. दिसतंय का? तुम्ही म्हणता थांबलेली गाडी नाही तर चालवली ती ती स्वतः चालवते. आम्ही सगळेजणी आलोया व्यवसायाला गावात.
आई वांग काढले.
वांग बी असतं बाळा. नाही आमचा आर्यन बघितलं कसा आलाय.
रोज आहे बाया दुधाला, एक दिवस नाही, रोज आहे.
कल्पना.
रोज असते दुधाला. तिथं लयच काट आहे तापाड बाई. समजा ही कोणा तुझी ना ग चप्पल?
हे व्हिडिओ घ्यायची तयारी चालली बघा. हे आता आम्ही असं भरून ठेवले. खारीक 5, हळकुंड 5, आणखीन विलदोड 5, लवंग 5, सुपारी 5. हे सगळं 5 5 घ्यायचं. पानं पण 5 आहे ना, खायची पानं भरले आत्याने. भरायचं चाललंय बघा.
असं येडं.
आमच्याकडे असं इडं घेतात म्हणून सांगते मला.
हा, ही प्रत्येक जे गावगावची पद्धत असते ना, कुणाचं हळदी कुंकाचं असतं. आता हळदी कुंकाचा एक जणीचा आणि आमच्या दोघींचं ही पान सुपारी. आणखीन हा ही सगळंच असतं, खारी खोबरं, लवंग, विलायची, हे सगळं असतं. कुणा कुणाकडचे गावाची पद्धत आम्हाला कमेंट करून सांगा सगळ्यांनी. मग काय असं आमच्या इकडे असं वान वाटते आणि आम्ही हे
तिळगुळ घ्या गोड बोला.
काय काय दिलंय दाखवा.
हो का, आम्ही आपण करण दिले आणि ही हिने दिले
आम्ही उलथान दिले.
कीर्तीने आणि
ओ, तुम्ही दाखवा काय दिलंय.
ह्या ताईने. तुम्ही काय दिलंय दाखवा. तुम्ही काय दिलंय?
गाळण दिले.
गाळणं दाखवा, गाळणं. हा, गाळणं दिले. आणि सुरेखा ताई, तुम्ही काय दिलंय?
तुम्ही दाखवा.
उलथान दिले.
उलताना दिले बघा.
तुमचं
ताराबाई, तुमचं दाखवा.
तुझं डबा दाखव.
डबा
हा का डबा?
डबा डबा. आणि हो का आमच्या ताईने काय दिलंय?
तारा आंटी आहे ही आपली.
पूजा ताईने डबा दिले.
डबं.
वा वा वा, खूप छान, मस्त झाले बरं का आपला कार्यक्रम छोटा.
छोटाची छोटा कार्यक्रम मस्तच झाला बरं का.
किती ग कप बसते ना?
मी आणली होती घरून.
राजा राणी.
हळदी कुंकू आणलंय की द्यायला.
होय. ए, कप ठेवून बघा. ए, कप ठेवाय, कप ठेवाय, कप ठेवून बघा, चला. 2 वाजता
हे आपलं द्यायचंय ना.
उलट बरं झालं, भारी बाहेर झालं.
ए, तीन
द्या इकडं पंचपाळ्या त्यांना हळदी कुंकू द्या देते.
वा वा, छान आहे बघा, मस्त.
ताराबाई कशात देऊ तुम्हाला?
घ्या चहा.
पुरी आणली.
चिवळे माझं भांडं दे तिथलं इड्याचं.
चिवळ्यात मी एवढा चहा.
करणरावांचे नाव घेते, सर्वांचा राखून मान.
छान छान.
चला सुरेखा आंटी.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, शरदरावांचं नाव घेते मी हाय कदमांची सून.
नाव बदला, मागच्या वर्षी झालं. नाव बदला, नाव बदला.
हा, दुसरं घेतलं.
ती ती ह्याचं मण्याचं घेतलं होतं.
हो हो हो, खरंय. ओ, चला तारा आंटी घ्या.
हा, येतंय येतंय. नुसतं इटल ना म्हणा. हा, नुसता इटल ना.
तुम्ही घ्या.
तुम्ही शिकवा.
तुम्ही म्हणा, चला. हा, घ्या.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालू खास, बाळासाहेबांचं नाव तुमच्यासाठी खास.
हा, घ्या उजा बाई. ए, खावा.
नाही, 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 नाही. चिडायचं नाही.
घ्या लवकर. नाही, तेवढंच म्हणा.
महादेवाच्या पिंडीवर होती वाकून, अशोकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हो तारा आंटी, करा चाल. आम्ही इटल ना म्हणा की नुसतं. हा, एकदा. हा.
ओ, घ्या लवकर.
हाय, हाय,
आय, भलं मोठं घ्यायचंय आपल्याला. हा.
बाबा.
आजच फराळाला काय? शेंगदाण्याची चक्की, चक्की नको मला. 9 नारळ, 32 केळं, 24 रामफळं. अंजिराला आला बार, अंजिराचे अंजीर तुडते दोन. पतीला सांगल कोण? पतीने आणला द्राक्षीचा गड, मामाजी फणसाव चढ. फणसाचा काढते गरा, लवंगाला आला तो. लवंगची लवंग तुडते एक, फराळ करते आत्तीबाईची लेक.
बाय मागं
नाव काय सक्को, तिने आणलं चक्को. चक्को फार उत्तम गोड, फराळाचे सांगा काय तोड.
काय काय ते खावा
तुपात खारकी भिजवा, सकोला चोपाळ्यावर निजवा.
दानकच टाकली.
सोन्याचा चोपाळा, अत्तरचा बोळा. श्रीरंग मेत्र्याचं नाव घेते, 300 रुपये तोळा.
लावते.
थांब.
हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते घोळात. रवींद्र नावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
अंगणात होती तुळस, तिला घालीत होते पाणी.